येत्या दिवाळीपासून सुरत ते गोवा अशी नवीन प्रवासी विमान सेवा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती पर्यटन मंत्री दिलीप परोळेकर यांनी शुक्रवारी पत्रकारांना दिली देशी पर्यटकांच्या सोयीसाठी ही सेवा चालू करण्यात आली असून त्यात अडुसष्ट प्रवाशांची सोय असेल असं परोळेकर यांनी यावेळी सांगितलं ऑक्टोबरच्या साधारण चोवीस तारीख आम्ही इतके दिस टुरिस्ट जे असले पण इंटरनॅशनल चार्टर्ड फ्लाइट म्हणजे पण ह्या फार प्रयत्न करून डोमेस्टिक चार्टर्ड फ्रॉम डिफरंट स्टेट टार्गेट करप असं म्हणून धरलेले असा आणि एक कंपनी जी आपली गुजरातची ते कंपनीन ऑक्टोबराचे चोवीस तारखेच्यान आमचे हे आय एटीआर दाखटे जे विमान आजी कॅपेसिटी साधारणशे सिक्स्टी एट असतात प्रत्येक विकाक एक अशे डिफरंट डेस्टिनेशनच्या सुरत अहमदाबाद असे त्याने चालू केला ऑलरेडी त्यांचे फायनल असा थ्री नाईट चार्टर्ड चार्टर फ्लाईट थ्री डेज फोर नाईट आणि पंचवीस हजार पंचवीस हजार पर डे दे। असे त्यांनी एक पेकेज केले आणि दिवाळी ऑफर म्हणून चालू केले आहे ऑलरेडी त्यांनी म्हाका दिसता एक दोन फ्लायटीचे बुकिंग तेजे कडेन त्यांच्या आयजू कंपनीन आमकां कन्फर्म केला की फ्रॉम ट्वेंटी फोर्थ दे आर कमी डाऊन टू गोवा एज अ चार्टर्ड फ्लाईट म्हणजे डायरेक्ट घेतले फ्लाईट पळय ते कंप्लीट त्या कंपनीची फ्लाईट घेतली आणि कंपनी परत त्या दिसा घेऊन वतली अशें विकली हे येतले असं म्हण सांगलं त्याने पहिली स्टार्टींग आणि विकली त्रायस अ वीक चार्टर्ड सुरू जातं